कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता महिलांना कधी मिळणार असा प्रश्न महिलांसमोर उपस्थित झाला होता. याच प्रश्नाचे उत्तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी टाकण्यात येतील याबद्दल स्वतः मुख्यमंत्र्यांनी माहिती दिल्याने राज्यातील महिलांना दिलासा मिळाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत हिवाळी अधिवेशनामध्ये बोलताना लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेच महिलांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येईल अशी माहिती दिली.
ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
हिवाळी अधिवेशन एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून संपणार आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या अखेरच्या तारखेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे पडणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणतेही निकष न लावता लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती अधिवेशनादरम्यान दिली. त्यामुळे कोणत्याही महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळले जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली.
काहीच बदल नाही आहे नाना. मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो.
त्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत कधीही वितरित केला जाऊ शकतो. राज्यातील सर्वच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता वितरित केला जाईल अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा हिवाळी अधिवेशनामध्ये दिली आहे. त्याचबरोबर हिवाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आल्याने महिलांना जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत पैसे मिळत राहणार आहेत. त्याचबरोबर महिलांना दीड हजार रुपयांऐवजी एकवीसशे रुपये मिळण्यास लवकरच सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच प्रकारे प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.